Mithun राशीच्या जातकांसाठी आज आपण एका अशा खगोलीय प्रवासाची सुरुवात करणार आहोत ज्यात तुमच्या जीवनातील नात्यांची खोली, प्रेमाचे रहस्य आणि यशाचे संधी उलगडत जाणार आहेत. शनीची ही दिव्य चाल तुमच्या जीवनपथावर धैर्य, बुद्धिमत्ता आणि संतुलनाचा प्रकाश पसरवणार आहे. आणि जेव्हा नशीब स्वतः तुमच्या बाजूने उभं राहते तेव्हा जीवनात प्रत्येक वळण एक नवीन सुरुवात बनते. चला तर ग्रहांच्या संकेतांचा अर्थ जाणून घेऊयात आणि आपल्या भाग्यातील उज्ज्वल परिवर्तनाचे दार उघडूयात. Mithun rashi डिसेंबर ते नोव्हेंबर पर्यंतचा काळ एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखा कमी रोमांचक नसेल. हा काळ तुमच्या जीवनात वेगवान बदल, अनपेक्षित संधी आणि नशिबाचे अनोखे खेळ घेऊन येणार आहे. Mithun rashi पुढील काही दिवस तुमच्यासाठी जरी चढउताराने भरलेले असतील, परंतु प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला काहीतरी नवीन शिकवतील, काहीतरी नवीन दाखवतील आणि तुमच्या विचारसरणीला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातील. Mithun rashi ही राशीचक्रातील तिसरी रास आहे, ज्याचे प्रतीक जुळे आहे, जे दोन व्यक्तिमत्व, दोन विचार आणि दोन दिशांचे प्रतीक आहे. याचे स्वामी ग्रह बुध आहेत, जे बुद्धिमत्ता, वाणी, तर्क आणि संवादाचे अधिपती आहेत. ही रास कंठचक्राशी जोडलेली असते, जिथे अभिव्यक्ती, सत्य आणि संवादाची शक्ती केंद्रित असते. Mithun राशीचे लोक जन्मतः जिज्ञासू, वेगवान बुद्धिमत्तेचे आणि विचारांच्या प्रवासात जगणाऱ्या स्वभावाचे असतात. पण कधीकधी हाच वेग त्यांना निर्णयांच्या गुंतागुंतीत अडकवून ठेवतो. हे पुढील काही महिने तुमच्या आत दडलेल्या खऱ्या सामर्थ्याला जागृत करणारे आहेत. हा काळ तुमच्या मन, करिअर, नातेसंबंध आणि ओळख यांच्याशी संबंधित अनेक रहस्य उलगडून दाखवेल. शनी, गुरु, बृहस्पती आणि राहूचा शक्तिशाली प्रभाव तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकतो. काही जुनी बंधने तुटतील, काही नवे मार्ग उघडतील आणि काही नाती आपली खरी ओळख उघड करतील. Mithun rashi या दहा भविष्यवाण्या सामान्यतः बदल नाही, या नियतीने ठरवलेल्या मोठ्या वळणांचा काळ आहे, ज्याला कोणीही टाळू शकत नाही. येणाऱ्या काही महिन्यातच तुम्हाला जाणवेल की तुमची विचारसरणी, तुमच्या योजना आणि तुमची नाती आता आधीसारखी राहिली नाहीत. हा काळ Mithun राशीवाल्यांसाठी मानसिक जागृती आणि आध्यात्मिक परिवर्तनाचा टप्पा आहे. तुम्हाला जाणवेल की ज्या गोष्टीत कधी रस नव्हता ते आता तुमची दिशा ठरवत आहेत. जिथे एकीकडे जुनी नाती, अधुरी स्वप्ने आणि गुंतलेले विचार संपतील, तिथेच दुसरीकडे नवी ऊर्जा, नवी संधी आणि नवा आत्मविश्वास तुमच्या जीवनात प्रवेश करेल. हा साधा काळ नसून तुमच्या नशिबाची दिशा बदलणारा अत्यंत महत्त्वाचा कालखंड आहे. या काळात सूर्य, बुध आणि शुक्र आणि मंगळ सतत आपल्या स्थिती बदलतील, ज्यामुळे प्रत्येक आठवड्याला तुमच्या आयुष्यात नवीन परिस्थिती, नवीन संधी आणि नवीन आव्हाने उभी राहतील. त्यामुळे हे अत्यंत आवश्यक आहे की तुम्ही प्रत्येक निर्णय सजगतेने आणि धैर्याने घ्या.
कारण आत्ता घेतलेला प्रत्येक पाऊल तुमच्या आयुष्यातील अनेक वर्षांची पायाभरणी करणार आहे. मग ती करिअरमधील नवी संधी असो, नात्यातील नवीन सुरुवात असो किंवा आत्मविश्वासाशी जोडलेली ओळख असो, सर्व काही आता बदलणार आहे. Mithun rashi लक्षात ठेवा, जितक्या पटकन दिशा बदलू शकता तितक्याच वेगाने नशीबही त्यांचा मार्ग बदलू शकतो. म्हणून तयार राहा, कारण वर्षातील हे काही शेवटचे महिने हा प्रवास तुमच्या आयुष्यातील सर्वात रंगीबेरंगी, रहस्यमय आणि निर्णायक ठरू शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा दुप्पट होईल. चला तर मग जाणून घेऊया आता कोणताही उशीर न करता Mithun राशीच्या त्या दहा मोठ्या भविष्यवाण्या आणि भविष्यवाण्यांविषयी, जे पुढील काही महिन्यातच तुमचे जीवन अविश्वसनीयरित्या बदलून टाकतील. पहिली भविष्यवाणी आहे शरीर आणि नशिबात नव्या ऊर्जेचे जागरण. Mithun राशीच्या जातकांसाठी येणारा हा काळ एक विलक्षण परिवर्तनाची सुरुवात असेल. येत्या काही काळातच हा काळ तुमच्या शरीर, मन आणि नशीब या तिन्ही पातळ्यांवर नव्या हालचाली घेऊन येईल. सुरुवातीच्या दिवसात तुम्हाला थोडीशी थकवा, झोपेची कमी किंवा किरकोळ आरोग्य समस्यांचा त्रास जाणवू शकतो. जणू तुमचे शरीर काही सांगत आहे, परंतु तुम्ही त्यांचे ऐकून घेत नाहीत. परंतु हा काही नकारात्मक संकेत नाही, तर तुमच्या शरीराचा दिव्य इशारा आहे की आता वेळ आली आहे तुमच्या आतल्या ऊर्जेला पुन्हा चेतवण्याची, जुन्या सवयी बदलण्याची, स्वतःला नव्या तालात घडवण्याची. जेव्हा तुमचा स्वामी बुधदेव लग्नभावात प्रवेश करतील तेव्हा जणू तुमच्यात नवजीवन संचार होईल. तुमचे विचार अधिक तीक्ष्ण होतील, तर्क अधिक अचूक आणि अभिव्यक्ती अधिक प्रभावी होईल. हा तो काळ असेल जेव्हा तुमच्या वाणीमध्ये चुंबकत्व येईल, विचारांमध्ये जादू निर्माण होईल. लोक तुमच्या बोलण्याने आकर्षित होतील, तुमचे शब्द त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचतील. लेखन, मीडिया, संवाद, कला किंवा शिक्षण क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ सुवर्ण संधीचा कालखंड ठरेल. बुध लग्नात आल्यानंतर मानसिक स्पष्टता वाढेल, दुविधा आणि अस्थिरता कमी होईल, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल, रोगप्रतिकारक शक्ती अधिक मजबूत होईल आणि नशिबाचे चक्र तुमच्या बाजूने फिरायला सुरुवात होईल. जे काम आधी थांबून जात होते त्यात आता वेग येईल. जे लोक तुम्हाला समजून घेऊ शकत नव्हते तेच आता तुमच्या विचारांच्या खोलीला अनुभवतील. Mithun rashi हा काळ तुमच्या पुनर्जन्मासारखा आहे. जुने ओझे दूर करून नवीन जोश, नवीन दिशा आणि नवीन ऊर्जेसह पुढे चालत जाण्याचा. प्रत्येक छोटा प्रयत्न आता मोठे यश देईल आणि प्रत्येक नवीन सकाळ तुमच्या जीवनात नवीन आत्मविश्वास घेऊन येईल. त्यामुळे लक्षात ठेवा, आता वेळ आहे आपल्या अंतर्भूत शक्तीला जागवण्याची, आपल्या शब्दांनी, विचाराने आणि कर्माने स्वतःचे भाग्य घडवण्याची. कारण ही फक्त सुरुवात नाही, तर तुमच्या जीवनातील नव्या अध्यायाचा शुभारंभ आहे. दुसरी भविष्यवाणी आहे कर्मभावात चमकणारा भाग्याचा सूर्य. Mithun rashi, आता तो काळ आला आहे जेव्हा तुमच्या कर्माचा प्रकाश भाग्याला उजळवणार आहे. वर्षाच्या शेवटच्या या महिन्यात हा कालावधी तुमच्यासाठी प्रगती, प्रतिष्ठा आणि उल्लेखनीय उपलब्धींचा सुवर्ण संधीचा काळ ठरू शकतो.
देवगुरु बृहस्पती जे ज्ञान, विकास व विस्ताराचे अधिपती आहेत, ते आता तुमच्या कर्मभाव म्हणजेच दशमभावात विराजमान झाले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार दशमभाव हा करिअर, कर्म, उपलब्धी आणि समाजात मिळणाऱ्या स्थानाचे प्रतिबिंब असतो. जेव्हा या भावाला गुरूंचा आशीर्वाद लाभतो तेव्हा भाग्य स्वतः तुमच्यासोबत चालत राहते. त्यामुळे हा गोचर तुमच्यासाठी दैवी वरदानासारखा ठरणार आहे. जे लोक आतापर्यंत दिशा शोधत होते त्यांना आता करिअरचा खरा मार्ग दिसेल. जबाबदारीची जाणीव, मेहनतीचा तेज आणि कर्तृत्वाची ऊर्जा तुमच्यात प्रखरतेने जागृत होईल. केलेले प्रयत्न वाया जाणार नाहीत, तर प्रत्येक यशाचा पाया रचतील. उच्च पद, नवीन जबाबदाऱ्या किंवा मोठ्या संधी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसायात विस्तार किंवा एखादा मोठा करार होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होणार असून गुंतवणूक, पितृसंपत्ती किंवा अडकलेली रक्कम यामधून लाभ मिळण्याचे योग शुभ आहेत. गुरु सांगतात, खरे धन म्हणजे पैसा नव्हे तर प्रतिष्ठा आणि स्थैर्य देखील आहे. तुमची प्रतिमा प्रभावी बनेल आणि लोक तुम्हाला मार्गदर्शक व निर्णायक व्यक्तिमत्व म्हणून स्वीकारतील. कठीण वाटणारे कार्य आता सहज साध्य होईल, कारण भाग्य तुमच्या कर्माच्या सोबतीने उभे आहे. म्हणून Mithun rashi हा काळ संधीसोबत परीक्षा आणि पुरस्कार घेऊन आलेला आहे. तुम्ही उचललेले प्रत्येक पाऊल तुमची नवी ओळख निर्माण करेल आणि पुढील आयुष्याची मजबूत नीव ठेवेल. आत्मविश्वास हाच तुमचे खरे भांडवल ठरेल. नम्र राहा, प्रयत्न करत राहा, कारण तुमच्यातील सूर्य जागा झाला आहे. आणि जेव्हा कर्माचा सूर्य उजळतो तेव्हा अंधार कितीही दाट असला तरी भाग्य प्रकाश बनून मार्गदर्शन करतच राहते. तिसरी भविष्यवाणी आहे धन, सन्मान आणि संतुलनाचा सुवर्णकाळ. Mithun राशीच्या जातकांनो, आता तुमच्या परिश्रमाचे फळ मिळण्याचा काळ आला आहे. वर्षाचे हे शेवटचे दिवस, हा कालावधी तुम्हाला धन, प्रतिष्ठा आणि जीवनातील संतुलनाचा अद्भुत संगम देईल. या काळात देवगुरु बृहस्पती तुमच्या कर्मभावातून द्वितीय आणि षष्ठ भावावर शुभदृष्टी ठेवून आहेत. हा शुभ संयोग तुमच्या धन, वाणी आणि कर्म व आत्मविश्वास या चारही क्षेत्रांना सामर्थ्य देणार आहेत. तुमचे शब्द प्रभावी होतील आणि निर्णय यशाचा मार्ग प्रशस्त करतील. आर्थिक वाढीसाठी ही उत्तम वेळ. व्यवसायात नवे व्यवहार, नोकरीत प्रमोशन किंवा गुंतवणुकीतून नफा संधीही असंख्य आहेत. जुने अडकलेले पैसे किंवा दिलेले उधार परत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच तुमचा परिश्रम आता नक्कीच मानसन्मानात परिवर्तित होईल. सोबतच तुम्हाला शिकवणार आहे की धनाबरोबर संतुलन राखणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण जिथे उत्पन्न वाढेल तिथे काही आवश्यक खर्चही समोर येतील. त्यामुळे खर्च करताना विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीने निर्णय घ्या. हाच तुमचा व्यवहार तुमचे भविष्य सुरक्षित करेल. बृहस्पतीचा प्रभाव तुमच्या वाणीला तेज आणि आकर्षण देईल. तुमचे विचार आता लोकांच्या हृदयापर्यंत पोचतील. जे लोक आधी तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होते तेच आता तुमच्या मार्गदर्शनाची अपेक्षा करतील. कुटुंबातही आनंद आणि सौहार्दाचे वातावरण राहील. मात्र राहूची अवस्था सहाव्या भावात असल्याने एक इशारा देत आहे.
काही लोक तुमच्या यशामुळे मत्सर करू शकतात किंवा कार्यक्षेत्रात अनावश्यक राजकारण करण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे सावध राहा, पण चिंतित होऊ नका. तुमचा आत्मविश्वास आणि बुद्धिमत्ता प्रत्येक परिस्थितीत तुमचे सर्वात मोठे रक्षण कवच ठरेल. ही वेळ तुमच्या जीवनात संतुलन आणि स्थैर्य आणणारे आहे. जे प्रयत्न अनेक वर्षांपासून अपूर्ण वाटत होते ते आता हळूहळू पूर्ण होतील. तुमचे कर्म, विचार आणि भाग्य एकाच दिशेने चालू लागतील आणि इथूनच तुमच्या नव्या उंच भरारीचा अध्याय सुरू होईल. Mithun rashi ही वेळ केवळ धन किंवा कीर्तीची नाही, तर आंतरिक समृद्धी आणि आत्मविश्वासाच्या जागृतीची आहे. तुमची मेहनत आता व्यर्थ जाणार नाही. जे बी तुम्ही पेरले होते ते आता फळ देण्यास सुरुवात करत आहे. म्हणून या काळात विनम्र राहा, कृतज्ञता व्यक्त करा आणि प्रत्येक संधीला शहाणपणाने पकडा, कारण हीच ती वेळ आहे जेव्हा ब्रह्मांड तुमच्या कर्माचे फळ परत देणार आहे. Mithun राशीवाल्यांसाठी ही वेळ भाग्य आणि कर्माचा संगमाचा उत्सव आहे आणि जेव्हा कर्म आणि भाग्य एकत्र हसतात तेव्हा यश स्वतः तुमच्या दारी येते. Mithun राशीसाठी चौथी भविष्यवाणी आहे आत्मिक विकास आणि अंतर्मुख प्रवास. Mithun राशीच्या जातक हो, आता तुमच्या जीवनात असा काळ आला आहे जेव्हा स्वतःकडे पाहण्याची आणि आत्म्याशी जोडण्याची शक्ती अत्यंत प्रभावी असेल. या काळात तुमच्या जीवनात दिसत नसलेले ग्रह केतूचा अद्भुत प्रभाव राहील. केतू तुमच्या बाराव्या भावात स्थित आहे, तर राहू तुमच्या सहाव्या भावात सक्रिय आहे. हा योग काही सामान्य नसून तो तुमच्या आत्मिक व मानसिक उन्नतीचा संदेश घेऊन आला आहे. येणारे दीड वर्ष म्हणजेच अंदाजे अठरा महिने हा प्रवास आणि परिवर्तनाचा काळ ठरणार आहे. पण हे प्रवास फक्त बाह्य जगापर्यंत मर्यादित नसतील. हे प्रवास तुमच्या आंतरिक विश्वासी, मानसिक संतुलनाशी आणि आध्यात्मिक जागृतीशी थेट संबंधित असतील. तुम्ही आध्यात्मिक स्थळे, निसर्ग वातावरण किंवा ध्यान अभ्यासाच्या माध्यमात आपल्या अंतरीच्या गाभ्यातील शक्तीला अनुभवायला लागाल. या कालावधीत तुमचे विचार, तुमची दृष्टी आणि तुमची आत्मिक शक्ती एका नव्या पातळीवर पोहोचेल. तुम्हाला जाणवेल की खरी शांतता आणि संतुलन बाहेरून नाही तर आतून मिळते. ही वेळ तुमच्या जीवनात संपूर्ण परिवर्तन आणि गहन आध्यात्मिक उन्नती घडवण्याची क्षमता बाळगते आणि जे अनुभव तुम्ही मिळवणार आहात जे आयुष्यभर तुम्हाला स्पष्टता, स्थैर्य आणि नवी ऊर्जा देतील.